सोमवारी म्हणजेच नऊ जून रोजी पुण्यात अजित पवारांची राष्ट्रवादी आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा सव्वीसावा वर्धापन मेळावा पार पडला. या मेळाव्यात जी भाषणं झाली, सोशल मीडियावर जी स्टेटस शेअर झाली आणि जे समोर आलं त्याचं वर्णन संभ्रम असंच करावं लागेल. या दोन्ही मेळाव्यातून जनतेच्या समोर केवळ आणि केवळ संभ्रम निर्माण केला गेला आहे. मोठे पवार इतिहास सांगत आहेत तर ज्युनियर पवार सत्ता हेच सर्वस्व हे सूत्र सिद्ध करत आहेत. शरद पवारांसोबत जे उरले आहेत ते गुळाला चिटकलेले मुंगळे आहेत अशी शेलकी टीका अजितदादांनी सुरू केलेली आहे. माध्यमांसमोर दोन्ही राष्ट्रवादीचं एकत्रीकरण होणार असं चित्र गेले दोन महिने रेखाटलं जात होतं. जी गोष्ट शिवसेना व मनसे यांच्या एकत्रीकरणाची सुरू आहे तीच कथा पवारांच्या राष्ट्रवादीत देखील सुरू आहे. पवार कुटुंबाचं नेमकं काय चाललंय असा प्रश्न तुम्हाला नक्की पडला असेल. काही गोष्टी समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक राज्य लोकतंत्र. भाजप सत्तेत येण्यापूर्वी पुणे हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला मानला जात होता. लोकसभेला सिनियर पवारांना आपली ताकद कायम असल्याचं जाणवलं होतं, पण विधानसभा निवडणुकीत मात्र धोबी पछाड बसला. दुसरीकडे महायुतीच्या साहाय्याने अजितदादांनी मात्र सत्तेचा स्वाद पुन्हा एकदा चाखला. शरद पवार आणि जयंत पाटील यांच्या मनात काय आहे हे नेमकं स्पष्ट झालेलं नाही. एकीकडे इंडिया आघाडीशी पंगा तर दुसरीकडे अजित पवारांशी गाठीभेट तर ताईचे सारखे दादा दादे करणे, मोदींनी विदेशात भारताची बाजू मांडायला पाठवलेल्या शिष्टमंडळात सहभागी होणे, शरद पवार यांनी भाकरी फिरवणार, महाराष्ट्र सुरक्षित हातात देणार हे अशा चर्चा सुरू असतानाच जयंत पाटील यांना स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होऊपर्यंत अध्यक्षपद सांभाळायचं असा आदेश देणं आणि मग सर्वांचा विचार घेऊन तरुणांना संधी अशी पाटी लावणे सारा संभ्रम गोंधळ उडालेला आहे. आमदार व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी गेली सात वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्षपद सांभाळलं आहे. ते एकीकडे जाणार तिकडे जाणार अशा वावड्या नियमित उठत आहेत, पण जयंत पाटील यांच्या तोंडात तुकाराम नथुराम ही भाषा घट्ट चिटकलेली आहे. विधानसभा निवडणुकीत त्यांच्या पक्षाला व आघाडीला लोकांनी नाकारलं, त्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीची ताकद पूर्णपणे खिळखिळ झाली आहे. यामुळे जयंत पाटलांना त्यांच्याच पक्षांतर्गत छुपा विरोध निर्माण झाला होता. यामुळे जयंत पाटलांना सांगता येत नाही आणि काही करता येत नाही अशी अवस्था त्यांची झालेली आहे. महाराष्ट्रातील राजकारणात ठाकरे आणि पवार हे दोन ब्रँड होते, पण आता दोन्हीचे तुकडे झालेले आहेत. या पार्श्वभूमीवर या चौघांना एकत्र करूनही काही साधता येते का हे तपासायचं धोरण देखील दिसत आहे. अजितदादांचे बोटे सध्या तुपात आहेत, त्यांना या एकेचे काही पडलेलं नाही आणि ठाकरे बंधूत हात कोण पुढे करायचा, टाळी कोणी द्यायची यावरून आजही वादावाद सुरू आहे. अशातच मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बारा जूनला ताज हॉटेलमध्ये एकत्र बैठक पार पडली. यामुळे आणखी काही नवगणित त्यामध्ये होणार का असा प्रश्न निर्माण झालेला आहे. अटी शर्ती घातल्या जात आहेत, पण सर्वांच्याच लक्षात आलं आहे की अस्तित्वाची लढाई आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक जवळ येत आहे.
हे लक्षात घेऊन काही शिष्टमंडळ आतला डाव बाहेरचा डाव खेळणं हे उघड आहे. पश्चिम महाराष्ट्रात काही छुप्या युत्या होतील अशी एक कुजबूज सुरू आहे, पण वरवर सगळेच चित्र दाखवलं जात आहे. सोशल मीडियावर रोज वेगळी हवा पसरवली जात आहे आणि सर्वांचं उद्दिष्ट आपलं कसं साधायचं याकडेच आहे. दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणाबाबत सुप्रियाताई भूमिका घेतील असं शरद पवार यांनी म्हटलं होतं, पण ताईंनी व साहेबांनी कोणताही निर्णय घेतलेला नाही. यातून एक गोष्ट लक्षात येतं की यांनी संभ्रम वाढवण्याची संधी सोडलेली नाही. यातच सुनील तटकरेंनी म्हटलं आहे की निवडणुकीत आमचा स्ट्राईक रेट जास्त होता, त्यामुळे एकत्र येण्याबाबत ज्याच्या त्याचा विचार वेगळा असू शकतो. मी त्यावर अधिक बोलू इच्छित नाही. दुसरीकडे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे पुण्यातील नेते प्रशांत जगताप यांनी आम्ही त्यांच्याकडे जाण्याचा कोणताच प्रश्न येत नाही, जर त्यांनाच आमच्याकडे यायचं असेल तर त्यांनी भाजपाची साथ सोडावी, आम्ही त्यांचं स्वागत करू असं वर्धापन दिनाच्या दिवशी बोललेलं आहे. एकूणच मनसे व शिवसेना, उद्धव ठाकरे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन्ही गटात टाळी द्यायची का, इथपासून हात कोण पुढे करायचा यावरही मतभेद दिसत आहेत आणि यातूनच संभ्रम वाढताना दिसत आहे. संसदेचे अधिवेशन आणि महाराष्ट्राचे पावसाळी अधिवेशन नजीक आहे, येथे संभ्रम दूर होण्याची शक्यता आहे. पण आजच्या घडीला संभ्रम व त्यातून संबंधितची उंची आवाका, आकांक्षा आणि सत्ता ओढ लपून राहिलेली नाही. महाराष्ट्रातील जनतेने हे खरं खोटं ओळखलेलं आहे. आता मुंबई कोणाची आणि ग्रामीण महाराष्ट्रात वरचढ कोण हे जेव्हा स्पष्ट होईल तेव्हाच हे सारा संभ्रम दूर होतील. तुर्तास रोज रील्स येत आहेत, स्टेटस बदलले जात आहेत, राजकीय गट इकडून तिकडे तिकडून इकडे उड्या मारत आहेत, भ्रष्टाचार, गैरव्यवहार, फसवणुकीची प्रकरणे रोज बाहेर येत आहेत. निसर्गाने शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं आहे, कोटी कोटी रुपयांचे घोटाळे समोर येत आहेत. आमदारांचे सहाय्यक सहा सात कोटींची रक्कम संकलित करताना सापडत आहेत. कोणाला कशाची काही पडलेली नाही. जो तो बुंदी संपवायच्या आधी पंक्तीत बसायच्या नादात आहे. लोकांच्या संभ्रम वाजवून पोळी भाजण्याचे प्रयत्न त्यासाठीच सुरू आहेत. यामुळे या सगळ्या गोष्टींकडे सामान्य माणसाने लक्ष देण्याची गरज आहे. प्रत्येक पक्ष सध्या सत्तेसाठी किती हापापलेला आहेत हे लक्षात येईल. याबाबत तुमची मते काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर राज्य लोकतंत्र चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.